आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांविषयी सोप्या चारोळ्या पाहणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सह्याद्रीच्या रांगांवरती सदा खिळल्या मुघलांच्या नजरा, बोटं छाटली तयांची त्या शिवबांना माझा मुजरा. शब्दही अपुरे पडती अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभुनी दिसे जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. आले किती गेले किती उडून गेले भराभरा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा. कलम नव्हते कायदा नव्हता तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. स्वराज्य घडवले शिवबांनी मावळे होते साथीला, त्रिवार करतो मुजरा छत्रपती शिवरायाला. पिढ्यांची गुलामी संपली आणि सुखी झाली प्रजा, कारण सिंहासनावर बसला होता माझा छत्रपती शिवाजी राजा. प्रजेला ज्यांनी समजले मायबाप, शत्रूंचा झाला थरकाप, स्त्रीला दिला मातेचा सन्मान, छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान. राजे तुम्हीच अस्मिता, तुम्हीच महाराष्ट्राची शान, जगती तुम्हीच छत्रपती, तुम्हीच आजचा स्वाभिमान. हिंदू धर्म राखिले, स्वराज्य स्वप्न साकारिले, गरजुनिया केलासी स्वराज्य साजरा, छत्रपती शिवराया तुझ मानाचा मुजरा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना देखील शेअर करा.